2024चा ऑगस्ट महिना आता सुरू झाला आहे. ग्रह आणि नक्षत्रांच्या राशी बदलामुळे जून महिना खूप खास असणार आहे. ऑगस्ट महिना काही राशींसाठी खूप फलदायी असणार आहे, तर काही राशींना या महिन्यात विशेष काळजी घ्यावी लागणार आहे. तशातच ऑगस्ट महिना हा तूळ राशीसाठी कसा जाणार आहे ते पाहूया. तूळ राशीचा स्वामी हा शुक्र आहे. या राशीवर वायू तत्वाचे वर्चस्व आहे. बुध, शुक्र आणि शनी या ग्रहांसाठी मित्र मानले जातात, तर सूर्य, मंगळ आणि गुरु हे त्याचे शत्रू आहेत. तूळ राशीच्या लोकांना व्यावहारिकदृष्ट्या खूप विशेष मानले गेले आहे. तूळ राशीचे लोक हुशार, रणनीतिकार आणि संघटक असतात. अत्यंत अभिजाततेने गोष्टी कशा करायच्या हे त्यांना माहीत आहे. तूळ राशीचे लोक सामान्य उंचीचे असतात. त्यांचा चेहरा सहसा आश्चर्यकारक दिसतो. ते सौंदर्यप्रेमी आणि निसर्गाचे आकर्षक असते. त्यांच्यात नेतृत्व आणि न्यायाचे गुण आहेत. उत्पन्न आणि खर्चात संतुलन राखण्यात ते निष्णात असतात. हे त्यांच्या श्रीमंत होण्याचे सर्वात मोठे रहस्य आहे. सामान्यतः कला, कायदा, राजकारण किंवा शिक्षण क्षेत्रात हे लोक कार्यरत असतात. त्यांना प्रवास करणे, मित्रमैत्रिणींसोबत वेळ घालविणे आवडते. त्यांच्या आयुष्यातील 36 ते 48 वर्षे खूप महत्त्वाची आहेत. तूळ राशीच्या लोकांना ऑगस्टमध्ये चांगले परिणाम मिळणार आहेत. 31 दिवस तुमची आर्थिक स्थिती चांगली राहील. तुम्हाला तुमच्या कामात यश मिळेल. काही महत्त्वाच्या कामात यश मिळेल. तुमच्या करिअरमध्ये तुमची चांगली प्रगती होण्याची शक्यता आहे आणि हा महिना तुमच्या सध्याच्या नोकरीत बदलायचे संकेत देत आहेत. तुम्हाला जास्त पगारासह चांगल्या पदावर नवीन नोकरी मिळविण्याची शक्यता आहे. बेरोजगारांनाही रोजगार मिळण्याची शक्यता आहे. तसेच या काळात तुमची लव्ह लाईफ चांगली असणार आहे. तुमचं नातं अधिक घट्ट होताना दिसेल. त्यामुळे नातेसंबंध मजबूत होतील. नात्यात स्थिरता येईल. तसेच या काळात तुमच्या पार्टनरबरोबर अजिबात खोटं बोलण्याचा प्रयत्न करू नका. भावनांना प्राधान्य द्या. ऑगस्ट महिना सुरू झाला असून या महिन्यात तुमची आर्थिक स्थिती चांगली असणार आहे, पण मध्येच तुम्हाला महागाईचा सामना करावा लागू शकतो. तसेच या काळात कोणाच्याही बोलण्यावर पटकन विश्वास ठेवू नका. कोणालाही पैसे ट्रान्सफर करू नका, अन्यथा तुम्हाला धनहानी होण्याची शक्यता आहे. मित्रांच्या सहकार्याचा तुम्हाला चांगला पाठिंबा मिळेल. ऑगस्ट महिन्यात तुम्ही तुमच्या प्रायोरिटीला प्राधान्य देणं गरजेचं आहे. यासाठी सर्वात आधी तुमच्या आरोग्याची काळजी घ्या. रोज नियमित व्यायाम करा. तसेच ध्यान आणि योगासन तुमच्यासाठी फायद्याचे ठरतील. यामुळे तुमच्या मानसिक तणावही कमी होईल. ऑगस्ट हा महिना आपल्यासाठी चढ उतारांचा आहे. आपण जर नोकरी करत असाल तर कामातील कोणत्याही प्रकारच्या चुकीमुळे आपणास वरिष्ठांची बोलणी खावी लागू शकतात, तेव्हा सावध राहून आपली कामे करावीत. व्यापारी त्यांच्या व्यवसायात अत्यंत व्यस्त राहतील. परदेशात जाण्याची योजना सुद्धा आखू शकता. खर्च अत्यंत जलद गतीने वाढल्याने आपली आर्थिक स्थिती प्रभावित होईल, परंतु आपली प्राप्तीसुद्धा जलद गतीने वाढणार असल्याने आपण आर्थिक गुंतवणूक करण्यावर सुद्धा लक्ष केंद्रित करावे. असे केल्याने भविष्यात आपली आर्थिक स्थिती मजबूत होऊ शकेल.
विद्यार्थ्यांना अभ्यासात यशप्राप्ती होईल. अनेक अडचणी येऊन सुद्धा त्यांची एकाग्रता टिकून राहिल्याने त्यांना चांगले परिणाम मिळतील. विवाहितांना त्यांच्या वैवाहिक जीवनात काही त्रास जाणवला तरी त्यांनी त्यांच्या वैवाहिक जोडीदाराशी बोलताना कटू शब्द टाळावेत. त्यामुळे महिन्याच्या उत्तरार्धात त्यांचे नाते दृढ होईल. हा महिना प्रणयी जीवनासाठी काहीसा प्रतिकूल असल्याने आपण आपल्या प्रेमिकेशी संभाव्य वाद टाळण्याचा प्रयत्न करावा. या महिन्याच्या पहिला व चौथा आठवडा प्रवासास अनुकूल आहे. या महिन्यात 16 ऑगस्ट नंतर सूर्याचे संक्रमण प्रगतीच्या संधी प्रदान करेल. शुक्र आणि मंगळाच्या प्रभावामुळे व्यवसायात विशेष लाभ होतील. दररोज महादेवाची पूजा करा. 17 ते 26 ऑगस्ट दरम्यान नोकरीत बढती मिळण्याची शक्यता आहे. मित्रांचे सहकार्य लाभदायक ठरेल. चांगल्या कामात पैसा खर्च होईल. निळा आणि हिरवा रंग शुभ असेल. करिअरबद्दल बोलायचे झाले तर नोकरदारांसाठी महिना अनुकूल आहे. तुमच्या मेहनतीचे फळ यशातून मिळेल. तुम्ही कठोर परिश्रमासाठी तयार असले पाहिजे. नोकरीत बदल करण्याची हीच वेळ आहे, परंतु सध्या कोणतेही नवीन बदल टाळा आणि तुम्ही जेथे आहात तिथेच राहा. व्यवसाय करणाऱ्या जातकांसाठी लांबच्या प्रवासाची शक्यता आहे आणि तुमच्या व्यवसायात प्रगती होईल. तुम्ही नवीन संपर्क प्रस्थापित कराल ज्याचा तुम्हाला भविष्यात फायदा होईल. सरकारी क्षेत्रातूनही लाभ होण्याची शक्यता आहे. प्रेम संबंधांमध्ये तणाव आणि संघर्ष होईल. एकमेकांना समजून न घेतल्याने ही अहंकाराचा संघर्ष होऊ शकतो. विवाहित जातकांविषयी बोलायचे झाल्यास महिन्याच्या सुरुवातीपासूनच दुसऱ्या सप्ताहापर्यंत तुमच्यासाठी काही तणाव असेल, त्यानंतर परिस्थिती काही प्रमाणात सुधारण्यास सुरुवात होईल. विद्यार्थ्यांनी कठीण आव्हानांना तोंड देण्यासाठी तयार असले पाहिजे, म्हणून त्यांचा अभ्यासावर पूर्णपणे लक्ष केंद्रित करणे सुरू करा. कौटुंबिक जीवनात आनंद आणि समाधान असेल आणि हे एकमेव क्षेत्र असेल ज्यामध्ये तुम्ही समाधानी दिसाल आणि तुमचा आत्मविश्वास टिकवून ठेवण्यासाठी महत्त्वपूर्ण असलेल्या सर्व कामांमध्ये तुम्हाला तुमच्या कुटुंबातील सदस्यांचे सहकार्य मिळेल. या महिन्यात परदेशात जाण्याचीही शक्यता आहे. तुम्ही शुक्रवारी कन्यापूजन केले तर त्याचा उत्तम लाभ तुम्हाला मिळू शकतो.